नमस्कार. गौतम बुद्धांचा अवतार हा श्री विष्णूंचा अवतार आहे असे मानण्यात येते. शांती, अहिंसा, त्याग, निर्मोहीपणा, दयावृत्ती हे सर्व जनमनामध्ये रुजवण्यासाठीचा हा अवतार. संत हे देखील दया, क्षमा, शांती, अहिंसा यांचीच शिकवण देतात. त्यामुळे हे संतरूप बौद्ध म्हणजेच विष्णू अवतारच जणू असेही म्हटले जाते. जनतेला सन्नीतीने वागण्यास शिकवण्याचे, सन्मार्गावर नेण्याचे काम गौतम बुद्धांनी केले आणि संतांनी देखील वेळोवेळी आपल्या वागणुकीतून हीच शिकवण दिली. अशा प्रकारे सन्नीती साधना जनमनात रुजवण्यासाठी घेतलेला हा अवतार होय. श्री विष्णूंचा बौद्ध अवतार. सद्भावे नमुया शंखचक्रधारी गदापद्मकरी श्री विष्णूंसी. धर्मा येता ग्लानी अधर्म वाढेल सत्व ते जाईल निघूनिया. रजनी तमाचे होता प्रदूषण दुःखी कष्टी जन होतीलची. सत्व जागविण्या सन्मार्ग दाविण्या मोक्षपदी नेण्या येईन मी. संतरूप बौद्ध कलियुगी येती सन्मार्ग दाविती सकलांसी. दया क्षमा शांती नाही मोहमाया येती तारावया सारे जन. आत्मज्ञान मार्ग दाऊनिया जाती मनी तेवविती ज्ञानदीप. बौद्ध अवतारा करूया वंदना सन्निती साधना शिकविती, सन्निती साधना शिकविती. धन्यवाद.